नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बारा बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप जणांची मागणी होती की उदगीरच्या गाय बाजाराचे व्हिडिओ बनवू बनवा. मी आज आलेलो आहे उदगीरच्या गाय बाजारात. गुरुवार आहे आज, बघू शकता चांगल्या चांगल्या गायी आलेल्या आहेत. जास्त करून व्यापाऱ्याकडेच गाय दिसत आहेत. चांगली दिसत आहे मित्रांनो. लाल बांडी गाय दिसत आहे, गवळा कलर म्हणतो आम्ही. तर मालक कोणाचे आहे हो मामा? किसके मालूम नहीं क्या आपको? ये तुम्हारी है क्या?
हो, आपली आहे भया.
व्यापारी आहो?
हो, व्यापारी.
दात किती आहे?
दाताला सहा दात.
किती येत झाले? असं पुढं बघा कॅमेऱ्याकडं.
ये दुसऱ्या नाही भया.
गरीब आहे का गाय?
हो, लय शांत आहे.
कासात हात घालू देते का?
हो, शांत आहे, शांत.
घ्या बरं पुढे. हाकला की मागून जरा बुजायली या नवीन असला. काय सांगायला किंमत?
हिचे पंचेचाळीस.
हा, पंचेचाळीस मागायलेत का?
हो, मागालेत पस्तीसला मागालेत.
पस्तीसला. किती आपल्याला किती अडतीस पर्यंत द्यायचे का?
हो, अडतीसला द्यायची.
हा, गरीब दिसायला. भयाला दाखवा कासात हात घालायला.
लय शांत काय लेकरं बाळ कुणी दूध काढ.
लयशान. किती महिन्याचे गाभण आहे?
एक दहा पंधरा दिवसावर आली यायला.
पंधरा दिवसावर आल्या.
हो, दुसऱ्या नाही आता.
किती येतं झाले म्हणला? पोटातलं दुसरं आहे का?
हो, दुसऱ्या.
किती अडतीस पर्यंत द्यायचे का?
अडतीसला द्यायची.
नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर सत्त्याण्णव ब्याण्णव.
हां, कसं चाललाय बाजार?
बाजार चांगले हो.
बैल बकळ मागले आहे का? गाई कोणी सांभाळना झाले म्हणून?
हो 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 बैल महाग झाले.
गाई जाऊ लागल्यात का व्यवस्थित दरात?
हो, गाय बी चालत गुण बघून गरीब बघून दुधासाठी.
हां हां, व्यापारी हा म्हणा की.
हो, या परी.
दूध किती दिले आहे म्हणा?
दूध मालकानं अडीच अडीच म्हणलंय.
वासरू पेत पेत
दोन थान वासरू पिऊन दोन थानाचं अडीच म्हणलंय.
म्हणले. आता काय खरं काय नाही ते त्यांनाच माहिती.
होय की शेतकऱ्या गरीब बघून घ्यायची फक्त.
चालतंय. गरीब आहे मित्रांनो गाय बघा, घ्यायचं असेल तर त्या भयाचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ही कुणाची आहे गाय? ही माहीत नाही का? ही तुमची आहे का? मारताय काय?
नाही नाही मारलं.
दोन दावे लावले तर बुजते का? न आताच आणली का बाजारात? व्यापारी हाव?
व्यापारी व्यापारी.
बरं बरं. काय सांगायला किंमत?
त्याचे पस्तीस हजार.
गाभण आहे?
गावाना.
बरं, किती महिने झाले?
आता इथे एक आठ दिवसामध्ये.
पहिल्यानं आहे का?
पहिल्यांदा.
पस्तीस म्हणला का?
हां, पंचवीसला मागायला.
कितीला मागायले तर? मग कितीला द्यायचे? अठ्ठावीस पस्तर सत्तावीस अठ्ठावीस.
हां, सत्तावीस अठ्ठावीसला जायचं. हां, नाईन झिरो
नंबर सांगा भैया, कोणी आलं तर आमच्या चॅनलमधून काय कमी होईल का? पंचवीसच्या मधून
पंचवीसला सव्वीसला होत्या साहेब.
सव्वीसला देतो आमच्या चॅनल.
हां, nine zero double two three two eight two six one.
सांगा नंबर. हां हां. का सत्तर हात घालू देताय की आता घालता का नाही?
घाल देते, घाल देते. लय गरीब आता नाही, ती घरी घरी घाल देते, इथे बुजते जरा.
बरं बरं. पहिला रो आहे का?
पहिला रो आहे.
वडा की पुढे जरा, करंट दिसायला लई.
करंट नाही.
बरं बरं.
कुठं आहे? कुणाचे आहे काय बाबा? शेतकरी हाव?
का बरं?
शेतकरी हाव का व्यापारी हाव? बरं, काय सांगला लाव गायचे?
पंचावन्न हजार.
किती दिवसाची गाभणे आहे?
आता झालं चार दिवसात इथे.
चार दिवसाची इथे पंचावन्न हजार सांगायला.
हो हा, तिसरा येत आहे याचा.
किती येतं झाले?
दोन येत झाल्या, तिसरा येत आहे.
पोटातलं तिसरं आहे.
हा हां, मागाल्यात की अठ्ठेचाळीसला मागाल्यात, पन्नासला द्यायच्या भरतीला.
मागायलीत का? मागायली केवढ्या पुस्तक? काय पन्नासला द्यायची का भरती? दूध किती देते?
दूध तीन लिटर देते दोन पाक्याचं.
काढला कधी?
हो, मी काढला दोन दोन ते घरीच खाल्ला, घरचीच आहे.
बरं बरं बरं, हा पाहायला ही आपलं काय गोर देत आहे का कारोड देत आहे?
आता दोन कारवड दिले, ह्या बारा गोरं देते.
असं काय पोटातलं काय सांगा, असं आहे.
हां हो, गॅरंटी आहे ते आपल्याला. हो,
बरं बरं, दूध किती देते आहे म्हणलं?
दूध अडीच लिटर देते, अडीच लिटर वास रुपये, दोन पाकं वास रुपये ते एक दोन पाके पिळतो, अडीच लिटर दूध देते.
अडीच लिटर वासरू पिऊन. बरं, खुराक काय काय देता?
खुराक काय नाही, सारखी चुन्नी
किती आहेत गाय आपल्याकडे घरी?
आपल्याकडे आणि दोन आहेत गाई घरी.
ही काय विकायला?
हा, हे ते दोन झाल्यात म्हणून हिला विकायला.
दोन झाले आता, तर जास्त जणांचं होईना.
हां हां, म्हणून मी हे विकायला.
बैलाचे भाव वाढले हा, चांगले गाई इकून सांभाळा झाले म्हणून. आहे का घेवाळ गाईला?
आहेत की भरपूर आहेत.
हां, भरपूर आहेत का गिऱ्हाईक?
हां
गाई कमी यायल्यात बाजार.
हा, नव्वद बावीस एकोणनव्वद एकोणसाठ पंचावन्न.
नंबर सांगा तुमचा. हां, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलं पन्नासच्या मधून काही देताल का? कोण आलं तर फोन करून.
हा, असे पाचशे हजार पाचशे देऊ टाकूत की.
गाव कोणतं?
शिंदे कामठ, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
बरं, कोणाला तो मग फोनवर सौदा झाला तर त्याला घरपोच करताव का?
हो बेशक, भाडं भाडं तेच त्यांनी द्यावं.
बरं, सोडताव का थोडं? हां, भाडं त्यानेच देणार की तुमच्याकडे कुठं.
ए सोड रे, ए पुरा सोड.
सोडा बरं. चांगले आहे, गरीब आहे म्हणा. कासात हात घालू देत आहे का?
अरे काय टेन्शन नाही, बारीक लेकरं काय तसं नाही.
बुज ना की नवीन माणसाला बुजन आहे. शांत आहे हा. नंबर एक आहे मित्रांनो, बघू शकता, चलवून दाखवलेत. घ्यायचे असेल तर भैया नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. घ्या फिरून. नंबर एक काय आहे हा. खुराक काय देता म्हणला?
सरकी आणि चुन्नी.
शून्य. बर, दूध काढायला ती गरीब आहे. बघू शकता मित्रांनो, चांगल्या गायी आलेल्या आहेत. व्यवस्थित बघा पाय वगैरे आणि घ्या. हे आपले आहे का बाबा गाय? शेतकरी हाव? बर बर, वडा बरं. किती सांगायला लाव किंमत?
हिचे पासष्ट.
किती आहे येत? दुसरं लई पवळावणी नंबर एक ठेवली. घ्या फिरून. केवढ्याला मागलाय?
तिला मागितले त्रेपन्न हजार.
काय पंचावन्नला द्यायची का मग?
हो.
बरं, नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस एकोणसाठ पंचावन्न.
हां हां, दूध काढू देते का?
हा, गरीब
जरा कासात हात घाला बरं.
नवीन आल्यामुळं तिला जन्मल्यापासून आजच आणला बाजार.
हा, नवीन आल्या मग. हां, कट करा फोन. आत्ताच आणले का पहिल्यांदा बाजारात? पंचावन्नपर्यंत द्यायचे आहे. दूध किती देते आहे म्हणला?
दूध.